वाचनात आलेली एक सुंदर कथा. म्हणतात ना मित्र हो, कथा या व्यथांना दूर करतात. कंसाचा वध केल्यानंतर जेव्हा श्रीकृष्ण वसुदेव देवकीची कारागृहातून सुटका करण्यासाठी आले तेव्हा देवकी त्यांना म्हणाली, हे कृष्णा, तू स्वतः साक्षात परमेश्वराचं रूप आहेस, मग तू तर कधीच कंसाचा वध करू शकत होतास, पण कंसाला मारून आमची त्याच्या कैदेतून सुटका करायला तू चौदा वर्ष का बरं थांबलास? <laughs> तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, माते, गेल्या जन्मात तू मला चौदा वर्ष वनवासात का बरं पाठवलं होतंस? श्रीकृष्णाचं उत्तर ऐकून देवकीला धक्काच बसला. मी मी कधी तुला चौदा वर्ष वनवासात पाठवलं होतं? हे काय बोलतो आहेस तू? मला तर काहीच आठवत नाही. त्यावर कृष्ण भगवान म्हणाले, माते, ही घटना तुझ्या गतजन्मातली असल्यामुळे तुला आता त्यातलं काहीच आठवत नाही, पण गेल्या जन्मात तू कैकेयी होतीस आणि तू मला चौदा वर्षासाठी वनवासात पाठवलं होतंस. हे ऐकून देवकीला धक्काच बसला आणि तिने आश्चर्याने विचारलं, मी गेल्या जन्मातली कैकेयी? मग त्या जन्मातला खरं तर सगळा भाग मला आठवायला हवा. त्या जन्मातली कौशल्या कोण? यावर श्रीकृष्ण हसून वदले, माता यशोदा, म्हणजे गेल्या जन्मीची कौशल्या, जिला गेल्या जन्मात माझी आई असूनही चौदा वर्ष पुत्रप्रेमाला पारखं व्हावं लागलं होतं. तिला ते प्रेम माझी माता म्हणून या जन्मी लाभलं. माते, प्रत्येकाला आपल्या गतजन्मीच्या कर्माची फळं भोगावीच लागतात, त्यातून देवांचीही सुटका होत नाही. ही कथा वाचली आणि मंथरा आठवली. रामायण म्हटलं की रामाची आठवण येते, त्याचबरोबर सगळं रामायण घडवणाऱ्या मंथरेची आठवण येतेच. एक सुखी संपन्न राजपरिवार, पितृभक्त पुत्र प्रेम करणारे भाऊ, सख्या आई इतकीच माया करणाऱ्या सावत्र आया, नवपरिणीत राजपुत्राच्या राज्याभिषेकाचा जवळ आलेला क्षण, ओसंडून वाहणारा आनंद आणि त्या आनंदाला गालबोट लावणारी, त्या सौख्याच्या क्षणाची राख रांगोळी करणारी, त्या भरल्या घराला दृष्ट लावणारी ती एक मंथरा. श्रीरामावर पुत्रवत प्रेम करणाऱ्या कैकेयीच्या कानात असूयेचं मत्सराचं हलाहल ओतून स्वतः नामानिराळी राहणारी आणि होणारा उत्पात चवी चवीने निहाळणारी ही मंथरा म्हणजे रामायणाची खलनायिका.
रामायणाला हजारो वर्षे उलटून गेली तरीही मंथरा मात्र अजूनही जिवंत आहे. मग तिला तिच्या कृष्ण कृत्याचं फळ कसं नाही भोगावं लागलं? कारण मंथरा ही एक व्यक्ती नसून मंथरा ही एक वृत्ती आहे. जिथे जिथे प्रेम आहे, मैत्री आहे, जीवाला जीव देणारी नाती आहे, तिथे तिथे ही मंथरा देखील हजर असते. भरलेला संसार उधळण्यासाठी, मैत्रीचं फुललेलं अंगण उद्ध्वस्त करण्यासाठी, मायेच्या नात्यांना चूड लावण्यासाठी कायम सज्ज असते. तिच्या मनात असतो विषारी मत्सर, तिच्या हृदयात असतो जळता हेवा, तिच्या काळजात असते धगधगती असूया, जी थंड होणार असते नात्यांची शक्ल झालेली पाहून, जी हर्षभरीत होणारे असते मैत्रीत आलेला दुरावा पाहून, आणि जी तृप्त होणार असते जे जे उदात्त मंगल असेल ते ते नष्ट झालेलं पाहून. पण ती मात्र नष्ट होत नाही कधीच. ती पुन्हा पुन्हा नव्याने रूप रूपात येते एक वृत्ती म्हणून. ती कोणाच्याही मनात जागी होऊ शकते, अगदी आपल्याही. जोपर्यंत या जगात पवित्र भावना आहेत, निरामय नाती आहेत, निस्वार्थ प्रीती आहे, तोपर्यंत या जगात मंथरा ही असणारच आहे. सुष्ट प्रवृत्तींसोबत दुष्ट प्रवृत्ती ही नांदणारच आहेत. उदात्त विचारांच्या बरोबर विकृत विचार हे देखील जन्म घेणारच आहेत. जर तिचा नायनाट करायचा असेल, तिला नामोहरम करायचं असेल, आपल्या आयुष्यातून, आपल्या प्रेमाच्या संबंधांमधून, मैत्रींच्या नात्यांमधून जर तिला हद्दपार करायचं असेल, तर नाती जपताना, मैत्री फुलवताना आणि प्रेम संबंध टिकवताना विश्वास आणि सतसत विवेक बुद्धी सदैव जागृत ठेवावी लागेल, तरच आपण या मंथरेचा पराभव करू शकू. खूप सुंदर विचार मंथरेचे या वृत्तीच्या माध्यमातून मांडलेत. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.